म्हणजे शेतीला जोडधंद्याचा विचार हा माझ्या डोक्यात फार होता. मला बारामतीचे सुरू करायचं आणि त्यावेळेला या क्षेत्रात उत्तम काम धुळ्यामध्ये होतं. ते कसं डेअरी उभी करायची, सहकारी संस्था कशी करायची, दूध उत्पादकांची संस्था कशी करायची, हे सगळं बघायची माझी इच्छा होती. आणि म्हणून हे बघायचं असेल तर धुळ्यालाच गेलं पाहिजे. आणि त्यासाठी एकदा आम्ही ठरवलं जायचं. त्या काळात वाहनं बिहनं आमच्याकडे नव्हती, मोटरसायकल होती आणि त्याच्यावर आम्ही तिथं आलो. आणि चुडामण आणि रोहिदास नंतर त्यांचं काम करणारे दोन कार्यकर्ते ते दिले आणि त्यांना घेऊन आम्ही गावच्या सोसायट्या दूध कलेक्शन कसं करतात, सकाळी सकाळी कसं केलं जातं, नंतर प्रक्रिया कशी केली जाते ते पाहायला मी आलो होतो. आणि ते पाहून मी बारामतीला सुरू केलं. आज बारामतीला दूध विकतो, पण इतर पदार्थ आम्ही करतो, चीज तयार करतो, अनेक गोष्टी, मिल्क पावडर करतो, चॉकलेट तयार करायचं, ते चॉकलेट देशात आणि देशाच्या बाहेर जातात. हे सगळं उभं केलं, यशस्वी झालं. पण त्याची सुरुवात कुठून झाली म्हणजे मला समजून घ्यायला की धुळ्यात.